सर, अख्ख्या महाराष्ट्राला एक प्रश्न असा पडतो की तुम्हाला हे माहिती होतं का की तुम्हाला मुख्यमंत्री केलं जाईल?
बघा, मी केलेलं धाडस तुम्हाला एक मी सांगतो. त्यावेळेस मी सरकारमध्ये होतो, मी इकडे बसलो होतो, मुख्यमंत्री इकडे बसले होते. त्यांनी चार पाच लोकांची सगळी माहिती आणि चार पाच लोकांना अगदी जेलमध्ये टाकण्याचा कार्यक्रम घेतला होता हातात. मला शेवटला गिरीश महाजनचं तर तुम्हाला माहीत आहे, आणखी दोन तीन लोक आणि देवेंद्र देवेंद्रजींच्याबद्दल त्यांनी मला सांगितलं की आता माझ्याकडे सगळं आलं आहे, आता मी काय त्याला सोडत नाही. म्हणजे काय बोले, त्याला जेलमध्ये टाकणार. त्यांचं पूर्ण प्लॅनिंग होतं, बी जे पीचे चार पाच लोक आतमध्ये घालायचे जेलमध्ये, बी जे पीला घाबरवायचं, बी जे पी बॅकफुटला जाईल आणि मग वीस पंचवीस तीस बी जे पीतले आमदार काढायचे आणि पाच वर्ष एकदम शांतपणे मुख्यमंत्रीपद भोगायचं. पक्ष गेला, शिवसैनिक गेला, पार्टी गेली, त्याचं काहीच नाही. अशा परिस्थितीमध्ये मी कसं थांबेन? मी बाळासाहेबांचा सैनिक आहे, आनंद दिघे साहेबांचा सैनिक आहे. म्हणाले हे तर भयानक कारस्थान आहे आणि त्या कारस्थानात माझाही कार्यक्रम करायचा विचार कोण करता असं? मंत्रिमंडळातला तुमचा सहकारी, त्याच्याबद्दल असं कारस्थान, असे विचार तुमचे असतील, कोण राहील तुमच्याबरोबर? काही नाही. मला काय पाहिजे होते म्हणून मी हे केलं नाही. मला या राज्यातल्या जनतेने जो विचार केला होता ते सरकार स्थापन करायचं होतं युतीचं, आणि हे सगळं कावा, हे सगळं कारस्थान मला हाणून पाडायचं होतं आणि म्हणून मी हा निर्णय घेतला. आणि मोदीजी, अमितभाईंनी मला दिली जबाबदारी. बाबा धाडसी माणूस दिसतोय, बाळासाहेबांचा सच्चा पाईक दिसतोय, देवेंद्रजींनी सहकार्य केलं. झालं, दोन वर्ष आम्ही काम करतोय, आज टीम म्हणून काम करतोय. आज माझ्या पक्षामध्ये, आमच्या बाळासाहेबांच्या पक्षात कोणी मोठा नाही, कोणी छोटा नाही, कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही. टीम म्हणून, कार्यकर्ते म्हणून काम करतो. तिकडे काय होतं, अरे नोकर समजायचे, अशी वागणूक द्यायची. बाळासाहेब आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, हे घरगडी समजून म्हणायचे कोण आहे. असं चालतं का कधी? असा पक्ष मोठा होतो.